मरून कलरचा बॅग आहे माझा आहे, <laughs> आम्ही तिला दिला. तिला बॅग म्हणत होती मी दुसरी ट्रॉली बघते, म्हणतं नको, त्याच्यामध्ये सामान तेवढं नाही जाणार, मला ही the bag, कारण ह्याच्यात दुसरी काहीतरी भांडी वगैरे आहेत. तर ते बोलले ओके. हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. कसे आहात सगळे? आणि मी रिंकू स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आईला आता भारतात जायचा वेळ आला आहे. तीन महिने कसे कुठे गेले समजलंच नाही. तर एन्जॉय तर तिने केलंच, कारण पहिली आली तर तेव्हा सुट्टी होती दर्शला, सचिननी नेमकी त्यावेळेस बकरीची सुट्टी होती, तर चांगला आठवडाभर बाहेर फिरायला पण भेटलं. पण तीच लोकं फिरून रोज रोज कंटाळले, कारण प्रचंड गरमी आहे. तेव्हा नुकतीच गरमी चालू झाली होती आणि दर्शला पण त्यावेळेस एक आठवडा आधीच सुट्टी पडली होती शाळेला. सो चांगलं फिरलो. इथे एक महिना राहिल्याच्या नंतर आई muscat ला गेली होती, पप्पाने तिथे एक महिन्यासाठी रूम घेतली होती. नंतर तिला तिकडे करमेनाशा झालं, कारण आजूबाजूला लोक नाही, ती सिटीमध्ये होती रुईला muscat मध्ये. तर त्याच्यानंतर इकडे आली आणि आल्याच्या नंतर दरची शाळा चालू झाली होती. दरची शाळा चालू असल्यामुळे त्या वीकमध्ये कुठं बाहेर नाही जायला भेटायचं, सो घरीच असायचो. वीकमध्ये एकदा फक्त बाहेर जायचो. आता तिथून आल्याच्या नंतर आईला फक्त एक दोनच आठवडे मिळाले, म्हणजे तिचे तीन श्रावणी सोमवार इथे झाले. आता चौथ्या श्रावणी सोमवारी ती गावाला असेल. सो कोकणी माणूस म्हणजे गणपतीला जाणार नाही असं कधी होणार नाही. तिकीट काढायच्या अगोदरच ते पप्पाने म्हटलं, ते पप्पा पण पप्पाने पण आधी तिला आईला काय विचारलं किंवा आम्हाला पण सांगितलं नव्हतं, सरप्राईज होतं, आईला आणायचं होतं इथे. तर त्यांनी गणपतीच्या आधीच त्यांची तिकीटं घेतली, कारण सण येत आहे आणि सणाला गावाला जाणं म्हणजे जरूरी आहे, ते पण गणपतीचा सण कोणीच नाही सोडणार. सो झालं. आणि त्या तिकडे असताना आता दोघं जण आहेत, रीना एकटीच गेली पहिली पुण्याला आणि आता दोघं जण आहेत. तर त्यांच्याकडे पण लगेजमध्ये साठ किलो आणि हातामध्ये हँड लगेजमध्ये सात सात किलो म्हणजे चौदा किलो. सो दोन बॅग, दोन बॉक्स ऑलरेडी तिथूनच आई पॅक करून आलेली, म्हणजे पप्पांनी सामान काही घेतलं ते दोन त्या बॉक्समध्येच झालं होतं ते पण वजन. आणि एक बॅग फक्त माझ्या इथं भरायचा होता, म्हणजे थोडाफार सामान आणलेला, आणि दुसरा इथं मी काही खायचं वगैरे घेऊन दिलं, कारण आता आई गावाला जाते तर माझ्या सासरी पण द्यायला हवं, तर तिथे पण त्यांच्यासाठी घेतले. आणि आता जाते जाते वेळी द सारा सॉरी खुशीला आणि रिधू माईला आमच्या दोन ट्राउझर घेतले, कारण आता गणपती येत आहेत तर पाहिजे मुलांना नवीन नवीन कपडे त्या सणालाच घालायला भेटतात. तर बायचा आमच्या माप मला समजतो, कारण आमची मोठी बाई आमच्या एवढीच मोठी आहे आणि माई आता चौथीला आहे, पण ती जी हाईट नाही तेवढी आहे, पण आता कधी गेलं मी गे आता गेली होती फेब्रुवारी त्यावेळेस मला ती मोठी वाटली. ती कधी कधी वाटते तब्येत आहे तर मी घेतली आहेत, पण आता मला माहिती नाही तिला परफेक्ट होतंय, छोटे होते किंवा मोठे होते, पण घेतले. इकडे मोठे झाले तर काही हरकत नाही, फोल्ड करून ती घालू शकते. सो असं ताईने दोन बॉक्स तिथूनच पॅक करून आणले. त्याच्यात पण बॉक्स ह्याच्यासाठी बॅग तिला बोलत होते, ते म्हणतं बॅग नको मला, कारण पावसाचा पण टाईम आहे आणि गाड्यात ना इकडे तिकडे एवढा सामान आहे साठ किलो, सो कसा जाईल कसा नाही हे पण तिला टेन्शन होतं. तर बॉक्स तिने ब्लँकेट्स घेतली तिथे, शॉपिंग इथे पर्चेसिंग केली तिने इथं. पप्पांनी तिला ब्लँकेट घेऊन दिले. घरी आहेत अगोदरची, म्हणजे पप्पा इथं जवळपास तीस चौतीस वर्ष राहिले, ते अगोदरचे आहेत, पण ते खूप मोठे मोठे, तर तिला धुवायला त्रास होतो भरपूर, आता एकटीच घरी. तर ते म्हटले की मला सिंगल एक माणूस घेईल एवढी अशी चांगली ब्लँकेट पाहिजे, तर ती पाच सहा तिने ब्लँकेटही घेतले. त्याचबरोबर इथून साड्या पण तिने घेतल्या, ज्या सिफॉनच्या एकदम मस्त एकदम मलमलचा कपडा, इतक्या अशा पेटीमध्ये पण राहील घडी अशा साड्या आहेत. सो तिने त्या घेतल्या. थोडे हाऊस होल्डच्या काही गोष्टी घेतल्या किचनमधल्या, क्रॉकरीच्या, ज्या तिला इथं आवडल्या. तर असं सगळं काय आहे. पुन्हा मिक्सर घेतली, सो ती आहे. तर ह्या सामान कसं व्यवस्थित पॅक करावं लागतं आणि आपल्याला बघता बघता आपण बोलताना बोलतो साठ किलो, पण तो कसा होऊन जातो काही माहितीच नाही पडत साठ किलो असं. थोडे इथून स्पायसेस घेतले, म्हणजे गरम मसाले घेतले अख्खे खडे खडे मसाले. तर अशा काही बऱ्याच गोष्टी घेतल्या. आणि बाहेरगावी येणार दुबई muscat सारख्या देशामध्ये तर चॉकलेटं कशी नाही घेऊन जाणार, असं चॉकलेटं पण घेतलेत त्यांनी. तर सगळं काही झालं आहे, दोन बॉक्स झाले, त्यांची लहान लगेज पण झाले, फक्त आता एक बॅगला रॅप करायचं आहे. तर सचिन दुपारी येतील, तर त्यावेळेस बघू. सो मंडळी दुपारचं जेवण झालंय पूर्ण आता सगळ्यांचंच, आणि सचिन पण आराम करायला गेले. तर ह्या माझ्या पाठीमागं ह्या सगळ्या बॅगा आहेत, हे दोन बॉक्स मी म्हटलं होतं आणि ती चटई. तर हे आईने तिकडनंच आणले muscat वरून, ती चटई केंद्रामध्ये द्यायची आहे, तर त्यासाठी ती ती वेगळीच घेतली आहे करून. आणि फक्त ही मरून कलरचा बॅग आहे माझा आहे, <laughs> आम्ही तिला दिला, तिला बॅग म्हणत होती मी, दुसरी ट्रॉली बघते म्हणतं नको, त्याच्यामध्ये सामान तेवढं नाही जाणार, मला ही the bag, कारण ह्याच्यात दुसरी काहीतरी भांडी वगैरे आहेत. तर ते बोलले ओके ठीक आहे, बस हे लगेजला जाणार आहेत हे चार गोष्टी. ती हातातले बॅग आहे विरलच्या, ते घालायचे कपडे तिथे बाजूला पडलेत. आणि ते त्या विरलचे लॅपटॉपची बॅग आहे एक, दुसरी त्याची कपड्यांची बॅग आहे. बस ह्याच्यात उरलेले खजूर राहिलेत भरपूरसे. सो बाकी सगळी packing झाली, फक्त आता ह्या चॉकलेट बॅगला रॅप करायचं आहे, कारण रॅप केलेलं असलं तर बरं आहे, नाहीतर मग कधी कधी काय होतं चुकून चुकून कट नाही काहीतरी कटपीट लावतात ते मग वस्तू इकडे तिकडे होतात. त्यासाठी आता द विरललाच घेऊन मला आता करायला लागणार आहे, कारण परत मला साडेतीनला म्हणजे तीन वाजता निघून साडेतीनला मला इथून निघायचं आहे, बहलाला जायचं आहे, दर्शला डान्स क्लासमध्ये घेऊन जायचं आहे. तर डान्स क्लास म्हणजे त्याच्या शाळेमध्ये कॉम्पिटिशन आहे, तर दर्शच्या शाळेतली बरीचशी लो मुलं बहलावरून येतात, जो तीस किलोमीटर आमच्या इथून, तीस ते चाळीस किलोमीटर आहे इथून. सो तिथं घेऊन जायला लागतं. तर आम्ही प्रत्येक दिवशी नाही जात, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. तर हे दिवस आमचे ठरलेले आहेत. ते मधले दिवस पण होते, पण झालं काय मुलांच्या टे परीक्षा होत्या, टेस्ट होत्या, ओरल होते, त्याच्यामुळं सोडून दिला मी. सो आता ही आता एक रॅप करायला घेतं, रॅपरचा आहे आमच्याकडं. सो हॅलो, आणि आत्ता मी निघाले दर्शला घेऊन, म्हणजे सचिन पण आहेत, दर्शला बॅलाला घेऊन जातोय. म्हटलं त्याला म्हणजे शाळेत त्याच्या डान्स कॉम्पिटिशन आहे, तर त्यांनी पण यावर्षी पार्टिसिपेट केलं आहे. गेल्या वर्षी आम्ही अर्धा वर्षानंतर टाकली होती. सो आईची बॅग पण पॅक करायची राहिली, कारण रॅपर नाही आहे. मला वाटतं माझी त्या आंटी गेल्या, मला वाटतं त्यांना दिला की काय तो रॅपर, मला लक्षातच नव्हतं. संध्याकाळी घेऊन येतील, कारण लेट आहे फ्लाईट. तर आता चाललोय इथून. मला दर्शच्या शाळेच्या तिथे जायचं तेमसाला, तिथून दोन फॅमिली आहेत, म्हणजे दोन मुलं आहेत, त्यांनाही पण घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांच्या आया पण आहेत. सो त्यांना घेऊन मग बेहलाला जाऊ.
पहला पहला
दुपारचा ऊन पण भरपूर आहे.
तो कोण आहे आपल्या गाडीत?
विदेश आणि आद्विक, आद्विकची मम्मी, विदेशची मम्मी,
आणि वेरीची ती ब्रदर सिस्टर.
ते ब्रदर सिस्टर पण येणार आहे.
मी पुढे येते.
हां ठीक आहे. केस फुटली असते.
काहीतरी पुढे येते.
बरंच ऊन आहे एकदम दुपारचं, डोळ्यावरती येत आहे.
चालते.
पुन्हा संध्याकाळी आल्यावरती ती बॅग पॅक करायला लागेल, कारण आम्हाला सोडतील नाही, सचिन ऑफिसला जातील निघून, कारण बैलाचं अंतर खूप लांब आहे, चाळीस किलोमीटर जास्तच आहे. पण आता काय करणार, मुला मुलं जावंच लागतं. आणि आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे आठवड्याचा म्हणजे सुट्टी पडायचा आदला दिवस, म्हणजे झाली सुट्टी पडली सगळ्यांना आता दुपारच्या नंतर. सो चला संध्याकाळी पुन्हा मला दाखवतो बॅग रॅप करताना, कारण भारतात जाते वेळी बॅग रॅप करायलाच लागतात व्यवस्थित, नाहीतर मग असंच टाकलं तर मग कधी कट बीट मारलं जातं, मग त्याची जिम्मेदारी मग आपल्यावरती येत आहे.
आताच मी आले, हातपाय नुकतेच धुतले, नाकाला टिकली लावते. लेट झाला भरपूर, नऊ वाजले, अजून जेवायचा बाकी. यांना मी सांगितलं होतं जेवून घ्या, तरी पण त्याने अजून घेतलं नाही. आमची वाट बघत बसलेली. खूप लेट झाला, पाऊस पण पडत होता तिकडे, जवळपास अर्धा एक तास पाऊस पडत होता, खूप पाऊस पडला. असं गड काय गडाडत होता, त्याचबरोबर वीज पण चमकत होती. दष्ट आता झोपलास, आता येतेस तू, असं हातपाय तू जेवायला बसूया. सो आता जेवायलाच बसतोय आम्ही, सगळीजण निघाली आणि आम्हाला बॅग packing ला रॅपर काय मिळाला नाही, कुठं आहे तो भेटतच नाही आहे. मग आता विचार करतो की एअरपोर्टलाच करायचं म्हणून, किंवा त्याला लॉक लावून दोन तीन टेप लावून देतो. अशी मजबूतच आहे बॅग, काय प्रॉब्लेम नाही, पण तरी पण सेफ्टीसाठी. सो ठीक आहे, आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि आजचाच मी दुसरा ब्लॉग परत शूट करीन. थोड्या वेळानंतर आम्ही निघू. जेवायला या, सॉरी सांगायला विसरली, तर जेवायला या सगळ्यांनी. जेवण वाढूनच झालं. आज आईबरोबर आता शेवटचं जेवण एकच करतोय,
बाबा
शेवटचा जेवण.
डाळ कुठं डाळ?
ताईला ताईला दे.
हा, मग.